देवेंद्रजी फडणवीस आहेत मला आपल्याला सर्वांना सांगायचे पाच वर्षापूर्वी जो आम्ही निवडणुकीला समोर गेलो होतो तर त्यावेळेस परिस्थिती या मतदारसंघाचा झालेला निकास आणि पाच वर्षामध्ये संपूर्ण सोलापूर आणि माडा आदरणीय झालेला विकास हे संपूर्ण आदर देऊन झाला या ठिकाणी त्यांनी विकास पूर म्हणून आदरणीय देवेंद्राची फडणवीस साहेब उपस्थित आहे मी आणि आमच्या वाटतील किंवा या मतदारसंघाच्या मतदार असतील विकासाचा प्रत्येक वेळेला शब्द जन्म पाळला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित आहे त्याच्यासाठी या ठिकाणी आज आपण थोडंसं यजवळ वाढलेलं त्याच्यामध्ये हजार वरच्या संख्येने रस्ते निघते असा लोकांचा महाराष्ट्र या ठिकाणी होता मला या आपल्याला या निवडणुकी जर सुबरोबर करताना मला अतिशय आनंद होत आहे की माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे शब्द आपण दोन हजार एकोणीसला नियम नाही मग तो शिक्षणाचे प्रश्न असतील रेल्वेचे प्रश्न असतील देवगड सरकार आमच्या सरकार असेल सगळं मालेगाव सरकार असेल कोटवडी सरकार असता धेगाव उत्पादित असेल सांगोला उपस्थित असेल किंवा सगळ्याला जिवळ्याला या सोलापूर जिल्ह्याला दुष्काळ मुक्त त्या ठिकाणी क्रिप्ता ब्लड डायवर्सनचा प्रोजेक्ट असेल या सर्व प्रोजेक्ट पैकी जवळपास ऐंशी टक्के प्रोजेक्टांचे चालू झालेले आणि क्रिप्ता ब्लड डायव्हर्सन प्रॉजेटात येऊन त्याच्यासाठी संतुष्ट करून क्रियाचं पाणी सोलापूर जिल्ह्याच्या संपूर्ण करण्यासाठी इन्शुरन्स करण्यासाठी काम करतो आणि काही येणाऱ्या दोन महिन्यामध्ये कृषीचा पैसा देखील गोष्टी दहापर्यंत बोला दोन अडीच महिन्यामध्ये मिळू शकू निराचं पाणीच्या ठिकाणी आपण वृष्टीमध्ये आणणार आहोत आणि येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये कृष्णा वेगळं गोयना मेगानाथ वे, कुंभी कातारी या पुराचं पाणी आणत आणि त्या मतार्थकामध्ये आणत राहिलेले पाहिजे आपल्या मार्गदर्शनासाठी आपल्या आशीर्वाद आपल्याला पूर्ण होत आहे या मतदारसंघाचा विश्वास आदरणीय देवेंद्रजींवर आहे आदरणीय मोदीजींवर आहे त्यांना दिलेला चंद्रा विकास पूर्वी म्हणून आम्ही आपल्याकडे बघतो दुष्काळी पाटण्याचा सेव पूर्ण चांगलं झालंय आणि या मतदारसंघाचं अपूर्ण कामं करण्यामध्ये करतात आणि या मतदारसंघाला दिल्यानंतर या मतदारसंघामध्ये सर्व आमदारांची टाक करण आहे मला खात्री आहे की ते ज्या सोलापूरची निवडणूक मोठ्या टक्तीने जिंकतो या माझ्याबरोबर ते पुन्हा लोकसभेमध्ये मोठ्या मोठ्या पदाधिकेने निवडून येतील त्याची मला खात्री आहे त्यामुळे देशरामध्ये देशग्रामाची वाट पाहत होता आणि सोलापूर या रामाची वाटपत होता निवडणूक भारतीय जनता पार्टीने देशाला दिलेले सोलापूरला दिले मी खात्रीने या ठिकाणी सांगतो त्यांना मानवा घेतला काल घेत आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोदीजीने सर्वसामान्य माणसाला केंद्र केंद्राने स्वरूपानो जलजीवन योजना असतो सावंतबाळ योजना असतो सुद्धा आयुष्यमान योजना असतो ज्यापर्यंत अठ्ठ्याऐंशी कोटी लोकांना देणारे देशात योजना असतो झोपडपट्टी पुनर्वसो ज्या ठिकाणी लोकार्पण झालेल्या शौचालयाच्या योजना असतील हजार योजना चोवीस टक्के महामारीमधून दीडशे कोटी लोकांना या ठिकाणी असले मी एक सांगतो मोदीजींवर त्यांना बोलण्याचा अधिकार आहे आणि कोण बोलू शकतो की त्यांनी मोदीजी त्याचा लाभ घेतला नाही मी खात्रीने सांगतो का ज्या सोलापूर जिल्हा आणि माडा लोकसभा नमस्कार आता एक गाल असता एक माणूस दाखवा की त्यांनी मोदीचा मोदीजींचा विकास त्याचा लाभ घेतला नाही आणि फक्त भाजपवर बोलू शकतो ज्या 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 माणसाने मोदीजींनी केलेला हल्लावर चालला नाही त्या माणसाने कर्ज योजनेचा लाभ घेतला नाही ज्या माणसाने गोव्याचं विदेशन घेतलं नाही ज्या माणसाने लाभ घेतला भारतीय जनता पार्टीवरती काय करू शकतो मोदीजींच्या विकासावर टीका करू शकतो अशा माणसाने फक्त पुढे येऊन भारतीय जनता पार्टीवरती काय करण्याचा अधिकार आहे ज्यांनी गरीब निर्माण केलेला हजारो लाखो कुठे प्रवास केला नाही एक माणूस या जिल्ह्यामध्ये समजून सापडत नाही की ते सोळा रुपयांच आम्ही पंडक भाजपच्या वतीनं आव्हान केलंय एक कोटी रुपयाच्या पक्षांच्या तिकडे जाहीर केलंय की मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या योजना लाभ घेतला नाही असा माणूस करून भारतीय जनता पार्टी एक कोटी रुपयाच्या पक्ष दिली अशा प्रकारचा प्रकल्प आपण केलेला आणि म्हणून मला खात्री आहे या मतदारसंघात दोन्ही मतदारसंघामध्ये हजारो लाभ देणार आहे आज आम्ही मोदीजींचा परिवार पाहून

त्यांना लाभ दिलेला असताना किंवा मदत केलेली असताना सुद्धा एक त्यांचा कोण घडत नाही आहे आणि मोजूचा परिवार दिल गेला काम करायला त्या ठरवू पण अशी माणसं स्वतःच्या कुटुंबासाठी काम करणारे एका रात्री जन्म चालणार आहे काल रात्रीपर्यंत आपल्याबरोबर असणारे असणारी माणसं आज चुकीच्या पक्षांना विजा घेऊन आपल्या समोर येणार आहे त्या लोकांना कुजबळ जनता डागरले एक ही लोक कृतन आहेत का नाही वरती करून जा सरकारांना माफी द्यायची का यांचं डिपॉझिट फक्त करायचं का चौदा टक्के तुमच्या जोर खम्दार होऊन ठेवायचं काही निवडणूक साहेब तुम्हाला आश्वासन देतो या लोकांचं डिपॉझिट सोलापूर जिल्ह्याची जनता दोन्ही ठिकाणी जप्य केल्याशिवाय राहणार आणि या ठिकाणी आपल्याला मी एवढी विनंती करणार आहे की येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याकडे वाढ करता येतात येणाऱ्या काळामध्ये कृष्णाचं पाणी कृष्णाबाई नाव दोन्ही पण आपल्याची जबाबदारी आपण घ्याल एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि सर्वांना मी बोलण्यासाठी विनंती करतोय